manoj jarange patil यांनी काही दिवसांपूर्वी महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात एक मोठी खळबळ उडवून दिली होती. पाटलांनी धनंजय मुंडेंवरती आरोप केले की मुंडे यांनी हत्येचा कट रचला, पाटलांच्या हत्येचा कट रचला आणि त्यासाठी 2.5 कोटी रुपयांची सुपारी दिली होती. हे सगळे गंभीर आरोप मुंडे यांच्यावर पाटील यांनी 7 नोव्हेंबरला एका पत्रकार परिषदेमध्ये केले. मग यावर मुंडे यांनी देखील स्पष्टीकरण देत म्हटलं, मी पालकमंत्री होतो तेव्हा कुणबीचे प्रमाणपत्र देण्याचा सरकारने निर्णय घेतला होता. त्यावेळी 80,000 कुणबी प्रमाणपत्र बीड जिल्ह्यात मिळवून दिले मी. मंत्री म्हणून मी एकदा जरांगेंचं उपोषण देखील सोडवलं, माझ्या हाताने हे उपोषण सोडवलं. माझं आणि त्यांचं तसं काही वैर नाहीये जीवनात कधीच. फक्त 17 तारखेची सभा वगळता मनोज जरांगेंच्या विरोधात मी एक शब्दही बोललेलो नाहीये, एक आरोपही केलेला नाहीये. मग मी हे असं सगळं का करीन, हे सगळं मुंडे म्हणाले. पण या सगळ्यात मुंडे यांनी अजून एक वक्तव्य केलं आणि एक मोठी मागणी केली. ते म्हणाले, असे जर आरोप होत आहेत ते म्हणजे माझी वाईट इमेज तयार केली जाते, या सर्व प्रकरणाची चौकशी सीबीआयने केली पाहिजे, माझी ब्रेन मॅपिंग नार्कोटेस्ट करा, जरांगे आणि आरोपींची, जे आरोपी पकडले गेले ज्यांच्यावर संशय आहे त्यांचीही तुम्ही ही सगळी मॅपिंग करा, असं मुंडे यांनी म्हटलं. मात्र यात आज एक महत्त्वाची घडामोड घडली असून जरांगे पाटलांनी Ajit Pawar यांना गंभीर इशारा दिलेला आहे. नेमका हा इशारा काय आहे सगळं काही जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर मंडळी, मनोज जरांगे पाटलांनी राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि माजी मंत्री dhananjay munde यांना 2029च्या विधानसभा निवडणुकीत गंभीर परिणामांना सामोरे जावे लागेल असा थेट इशारा दिलाय. जरांगे पाटील यांच्या मते जर Ajit Pawar यांनी dhananjay munde यांना पाठीशी घालणं सुरूच ठेवलं तर त्याचे वाईट परिणाम होतील आणि 2029 मध्ये त्यांना मोठा पश्चाताप करावा लागेल. हा इशारा मुंडे यांना पाटलांनी दिलेला आहे. सोबत अजित पवारांना देखील त्यांनी एक प्रकारे इशाराच दिलाय की असे सगळे कथित संरक्षण आहे ते तुम्ही देऊ नका. पाटलांनी 2024च्या निवडणुकीतील राजकीय परिस्थितीची पुन्हा आठवण देखील करून दिली. त्यावेळी कसे पळावे लागले होते हे नमूद केलं. ते म्हणाले, मी पण लय खुनशी आहे, dhananjay munde यांना तपासणीसाठी पाठवा, त्यांना पांघरून घालू नये अशी त्यांची मागणी आहे. महादेव मुंडे आणि संतोष देशमुख यांच्या प्रकरणांची उदाहरणे देत त्यांनी हीच परिस्थिती पुन्हा निर्माण होत असल्याचा आरोप केलाय. आता पाटलांनी मुंडेंना अजून नार्को टेस्ट वरून देखील कसं घेरलंय तुम्हीच पहा.
खोटं तुला हे करायची गरजच नव्हती हो. राजकारण चालू असतं, पाडापाड्या चालू असतात, एकमेकाला प्रेस घेणं चालूच असतं, एकमेकाविरोधात भाषण करणं चालू, घातपातापर्यंत चालला तू आणि ते बी माया. आता भाऊ सुट्टी नाही तुला, चल लपू नको, पदराच्या आडून गेला लपायचं नाही, एका बापाचं असल्यासारखं निघायचं तिकडं आता. नार्को टेस्टला दोघं बसू त्या मशनीत, नळ्या कुंकड का घालीना, तो घालून माया घालून घे, चल थांबायचं नाही आता.
दादा, तिसऱ्या आरोपीला अटक केलेली आहे, मात्र त्याचा जो कॉल आहे, CDR आहे, त्या संदर्भात नेमकी मागणी काय असणार आहे का? तो अटक केलं गेलं, पण जी पुढची प्रक्रिया आहे ती व्यवस्थित पद्धतीने सुरू आहे असं वाटतं.
ते कोण पोरगं आहे ना मला माहीत पण नाही, ते कांचन काहीतरी त्या पोरांचं नाव आहे. त्यांनी यांना घरी येऊन नेलं आहे आणि परळीला नेलं आहे, परळीला नेलं आहे. आणि एक बघा, त्याचं एक वाक्य खूप चांगलं आहे त्यातलं, तसे सगळेच चांगले आहेत, पण एक आणखीन थोडं चांगलं आहे मुख्य घ्यायला की. त्यांनी सांगितलं आम्ही तिथं बैठकीला गेलो होतो परळीला, याचा अर्थ खुनाचा कट तिथं शिजला आणि ह्या आरोपीला घेऊन गेला होता. त्याच्यात तो असं म्हणतोय पुन्हा की तिथं एक दुसरा आलेला होता आरोपी, आणि तो बघितल्यावर आम्हाला लय धक्का बसला आणि त्याला पण बसला, आणि ते कोणालाच ओळखीत नाही असं म्हणतोय. ते आम्ही एकमेकाला ओळखीत नाही, ते बी एकमेकाला ओळखीत नाही असं म्हणतात. आणि कालची रेकॉर्डिंग तू ओळखीत नाही ना, तू तर म्हणतो त्याला काय शब्द वापरला त्याने तो की खूप मूडमध्ये आले म्हणे, लय उड्या हाणते dhananjay munde. हां, ते मिळाल्यापासून तूच म्हणतो. त्याच्यामुळं ही कट रचल्याला धनंजय मुंडेने स्वतः हे 2-4 आरोपी आणि त्यांनी मिळून त्या रेस्ट हाऊसला हे सगळं शिजलेलं आहे. हे सत्य आहे आणि हे उघड पडणार. आता फक्त अजितदादांनी सांभाळून राहावा. अजितदादांनी खोडा घालू नाही, अजितदादांनी विनाकारण आता बळ द्यायचं कमी करावं, खरं खरं काढावं, काय असेल ती मी तयार आहे म्हणतो ना, मग त्याला काय इथं मंत्री आणि फंत्री आमदार नाही असं म्हणलं ना तर मग लय गोळ होईल, उलटा सुलटा मी बोलू नाही दाखवतो आताच, मग गोळ होईल. प्रत्येक वेळेस वाचवायचं नाही. मी म्हणतो ना चल, तू म्हणतोय चल, मग प्रॉब्लेम काय, प्रॉब्लेम काय मग? चला नार्को टेस्ट सगळ्यात मोठी का ती, तिच्यापेक्षा काय मोठं असेल तर ते पण.
आता नार्को टेस्टमधून दूध का दूध पाणी का पाणी होऊ द्या असं जरांगे पाटील यांनी म्हटलं असून मुंडे टेस्टला सामोरे जाणार का, या सगळ्याचा परिणाम अजितदादांच्या पक्षावर कसा होणार हे सगळं पाहावं लागणार आहे. तुम्हाला यावर काय वाटतं? तुमचं मत देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.